हॅलो नमस्कार, कोमल ए ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. ऑफिसमधून येताना दूध घेऊन आले, आलं की पहिले दूध तापायला लावून दिलं. आणि सकाळी एवढी कामं असतात ना, कामांच्या घाईमध्ये भांडी रात्रीची भांडी लावलीच जात नाही. आणि रात्रीची परत रात्रीची तर भांडे असतातच त्या भांड्याच्या जाळीमध्ये, परत सकाळचा स्वयंपाक असतो, स्वयंपाक केलेली भांडी, जाताना घासलेली भांडी, एवढी मोठी भांडी भांड्याच्या जाळीमध्ये साचून राहतात. मग आलं की म्हटलं पहिले ते भांड्यांची जाळी रिकामी करून घ्यावी, जेणेकरून ओट्यावरचा पसारा जरा कमी होईल. आणि नंतर परत मग जेवण झाल्यानंतर भांडी घासायला देखील कंटाळा येत नाही, कारण परत भांडी असेल ना त्या जाळीमध्ये, तर जेव्हा भांडी घासायची वेळ येते ना, ऑलरेडी आपण जेवण केलेलं असतं, खूप कंटाळा आलेला असतो. नंतर मग परत ते भांड्याची जाळी रिकामी करा आणि मग नंतर भांडे घासा, खूप जास्त कंटाळा येऊन जातो. त्यानंतर मस्त चहा घेतला आणि मसाले भात करायचं ठरलं होतं आज, मसाले भात आणि भजी, कारण ऑइलीमध्ये मी खूप दिवस स्किप केलं होतं, त्यामुळे म्हटलं आता खूप दिवस झाले भजीच नाही खाल्ली, तर मग कांदे Kanda bhaji करूयात. त्यानंतर मसाले भातसाठी लागणारं सगळं मटेरियल आणि भजीसाठी लागणारं सगळं मटेरियल काढून घेतलं. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेते मी, ते देखील काढून घेतली होती. आणि लसूण याच्यासाठी भजींसाठी देखील मी लसूण आणि हिरवी मिरची पेस्ट करते, ती देखील काढून घेतली होती. आणि सोयाबीन देखील टाकायचं होतं मला, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. मग त्यानंतर पहिले भजीचं काढून घेतलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. त्यानंतर मग मसाले भाताची पेस्ट काढून घेतली, लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक अशी तिघांची पेस्ट काढून घेतली. त्यानंतर म्हटलं पहिले मसाले भात का लावून द्यावा, मग ते होईपर्यंत नंतर भजी तळून घेता येतील. मग कुकरमध्ये ऑइल घेतलं, शेंगदाणे नव शेंगदाणे सापडत नव्हते ॲक्च्युली. डीमार्टमध्ये मी काय केलं, पॅकेट घेतलं आणि नंतर परत सुट्टे घेईल असं म्हटलं आणि ते सुट्टे हे घ्यायचंच राहून गेलं शेंगदाणे, तर शेंगदाणे आणायचे राहून गेले होते, ते आत्ता लक्षात आलं. त्यानंतर मग कांदा छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट जी केलेली होती अद्रकची, ती टाकून घेतली. त्यानंतर वाटाणा, बटाटा, टोमॅटो टाकून घेतला. तुमच्याकडे जर गाजर वगैरे असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकता, गाजर, फ्लॉवर. त्यानंतर मला सोयाबीन आवडतं, त्यामुळे सोयाबीन देखील टाकून घेतलं. सोयाबीन तुम्ही अर्धं कट करून देखील टाकू शकता. ॲक्च्युली सोया चंक्स संपले होते, मग मी हे भाजीचं सोयाबीन घेतलं होतं त्याच्यासाठी. त्यानंतर मग बिर्याणी मसाला मी एव्हरेस्टचा शाही गरम बिर्याणी मसाला यूज करते, त्याच्याने खूप जास्त टेस्ट छान येते. आणि हिरवी मिरची टाकलेली असते, त्यामुळे मसाला टाकताना थोडंसं हे करूनच त्या तिखटचा अंदाज घेऊनच टाकायची. मग बिर्याणी मसाला, लाल तिखट आणि थोडासा कांदा लसूण मसाला असं टाकून घेतला. त्यानंतर पाणी गरम करायला ठेवून दिलं तुम्ही साईडला. मग तांदूळ धुतले आणि तांदूळ धुवून टाकून घेतले आणि ते गरम पाणीनंतर त्याच्यामध्ये टाकून दिलं. आणि सगळं भाज्या टाकताना तुम्हाला थोडीशी आंबट टेस्ट पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही दही देखील टाकू शकता. माझ्याकडे ॲक्च्युली नव्हतं, कमी गॅस करून दही टाकून द्यायचं आणि दही नसेल तर वरतून लिंबू पिळायचं, जसं की मी आता लिंबू पिळला आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकली, मीठ टाकलं आणि घरचं आपलं गावरान तूप असतं ना, ते देखील एक चमचा टाकून घ्यायचं, त्याच्याने देखील टेस्ट खूप छान येते.
अशा प्रकारे सगळं व्यवस्थित टाकून झाल्यानंतर मिक्स करून कुकर लावून द्यायचा. आणि ह्या सगळ्या घाईमध्ये मी थोडीशी हळद टाकायची विसरूनच गेली होती. नंतर ते कुकर लावता लावल्यानंतर माझ्या लक्षात आलं, मग म्हटलं ठीक आहे असू देत. त्यानंतर भजीचं काही मी जास्त पीठचं वगैरे व्हिडिओ नाही केला, कारण मला भजी जास्त जमतच नाही. आणि मी पहिले तर खूप जास्त भजी करायला घाबरायचे, कारण मला तेल उडायची भीती वाटायची. आता कुठं जरा डेअरिंग झाली आहे, नाहीतर मी डोळ्याला स्पेक्ट लावायचे आणि मग भजी तळायचे का डोळ्यामध्ये जाईल म्हणून. तर आज तरी बऱ्यापैकी ओके झाली आहेत. मला कमेंट करून नक्की सांगा मला येतात का भजी करायला. Kanda bhaji केली होती आणि पूर्ण अशी सेपरेट सेपरेट न करता अशी गोल भजी टाईपच झाली होती ती. कमेंट करून नक्की सांगा मला कशी झाली आहे. त्यानंतर मग थोडंसं बाजरीचा, नाचणीचा आणि तांदळाचा पापड देखील तळून घेतला त्याच्यासोबत, म्हटलं याच्या मसाले भातसोबत खाता येईल. त्यानंतर असं छान असं जेवणाचं ताट रेडी होतं. मसाले भात कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही हळद टाकायला विसरू नका माझ्यासारखं. त्यानंतर मग भांडी पटपट भांडी घासून घेतली आणि मस्त असं छान किचन ओटा क्लीन करून घेतला. किचन ओटा क्लीन बघितला की खूप जास्त छान वाटतं. त्यानंतर हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. मी मीशोवरून Kurti set ऑर्डर केला होता, म्हटलं तो देखील मग ह्या व्हिडिओमध्ये ॲड करून द्यावे. खूप छान black and white kurti set आहे, थ्री फोर स्लीव्ज आहेत बघू शकता. आणि कपडा देखील छान क्वालिटी मिळाली आहे आणि स्लीव्जला डिझाईन देखील आहे खाली, जी समोर आहे नेकला सेम डिझाईन स्लीव्जला आहे. खूप छान क्वालिटी आहे, मला तरी आवडली आहे. तरी वॉश केल्यानंतर एकदा चेक करावी लागेल त्याचा कलर वगैरे जातो की काय. मी आणखी काही वॉश नाही केलं आहे, मला आजच रिसीव झालं आहे. त्यानंतर पॅन्टची क्वालिटी देखील खूप छान आहे आणि त्याला इलॅस्टिक आहे, त्यामुळे काही टेन्शनच नाही. आणि हाईटला पण व्यव एकदम परफेक्ट बसलं आहे मला आणि ती फिटिंग देखील खूप छान आहे, टॉपची देखील आणि पॅन्टची देखील. टॉप थोडासा सैलसर वाटतो आहे, पण वॉश केल्यानंतर एकदा चेक करावं लागेल. आणि ओढणी देखील खूप छान सॉफ्ट आहे आणि लेंथ देखील खूप लाँग आहे, त्यामुळे खूप छान दिसते आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि नंतर मी तुम्हाला वेअर करून देखील दाखवते. तुम्हाला जर परचेस करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देखील देते, नक्की चेकआउट करा. नंतर बघू शकता क खूप छान दिसते, थोडीशी सैल होती आहे, पण ती मी एकदा वॉश कर केल्यानंतरच तिला अल्टर करायचं की नाही ते ठरवेन. पॅन्ट देखील एकदम परफेक्ट बसली आहे आणि ओढणी देखील खूप छान आहे. जर घ्यायची असेल तर सध्या सेल देखील चालू आहेत दसऱ्यामुळे, त्यामुळे तुम्ही चेकआउट करू शकता. मला ॲप्रॉक्स फोर फिफ्टीच्या ॲप्रॉक्स मिळाला आहे. सध्या त्याची फाय हंड्रेड प्राईस दाखवते आहे आजच्या डेटला. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.